आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
संपूर्ण कर्जमाफी मिळावी यासाठी प्रहारच्या वतीने देवळा पाच कंदील येथे चक्काजाम आंदोलन. देवळा राज्यातील शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळावी यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आज गुरुवार दिनांक चोवीस जुलै रोजी राज्यभर चक्काजाम आंदोलन करण्यात आले. देवळा येथील पाच कंदील परिसरात तालुक्यातील बहुसंख्य शेतकऱ्यांनी एकत्र येत प्रहारचे संस्थापक बच्चूभाऊ कडू यांच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून चक्काजाम आंदोलन केले. यावेळी प्रहारचे उपजिल्हाप्रमुख कृष्णाभाऊ जाधव, हरिसिंग ठोके, शिवाजी अहिरे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कुबेर बापू जाधव आदी मान्यवरांनी आपले मत प्रकट केले. रस्त्यावर कांदे टाकून शेतकऱ्यांनी सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आला. विद्यमान सरकार व मंत्री हे रमरमा रमी यामध्ये व्यस्त असून त्यांना शेतकऱ्यांच्या प्रश्नांविषयी कुठलेही घेणे देणे नसल्याचे मान्यवरांनी आपल्या भाषणात सांगितले. बच्चूभाऊ कडू यांच्या रूपाने राज्याला मिळालेले एक धडाडीचे नेतृत्व असून शेतकरी हितासाठी ते सदैव प्रयत्न करीत असल्याचे प्रतिपादन यावेळी बोलताना हरिसिंग ठोके यांनी केले. चक्काजाम आंदोलनाच्या वेळी रस्त्याच्या दोन्ही बाजूला मोठ्या प्रमाणात वाहनांची गर्दी झाल्याने काही काळ वाहतूक खोळंबली होती. आंदोलनस्थळी देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी बंदोबस्त ठेवला. बागलाण वृत्तांतसाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य, देवळा.